नाव सांगायचं आहे.
हा, अनिता पाटील नाव आहे माझं.
गाव कोणतं आपलं?
सटाणा, नाशिक जिल्ह्यात सटाणा म्हणून.
नाशिक.
नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणा.
ठीक आहे, ठीक. कोणत्या दादांचा अनुभव आला ताई?
आपल्या अजित दादांचा.
हा, काय अनुभव आला सांगाल?
अनुभव आला म्हणजे आमचे कुठलेही काम होत नव्हते, मार्गी लागत नव्हते, कुठल्याही कामात आम्हाला यश येत नव्हतं.
हा.
मग त्यात दादांनी आम्हाला सेवा दिल्या. आता म्हणजे काही काही सेवा मिस्टर करतात, काही मी करते, काही मुलगा करतो माझा आता. मग अनुभव असा आला की मुलगा दहावीला होता आता, मग दहावी पास झाला.
हा. हा.
मग आम्ही त्याला ऑनलाईन आम्ही सरकारीसाठी नंबर लावलेला होता सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी, सरकारी फॉर्म भरलेले, तर त्यात आम्हाला म्हणजे फ्रीमध्ये त्याचा नंबर लागला.
हा. छान ताई, बर.
हा, म्हणजे एक रुपया पण न भरता फक्त 5,000 रुपये आम्हाला.
छान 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 छान, अभिनंदन तुमचं.
हा ते, हो, thank you.
हा.
तर तो अनुभव आम्हाला मोठा आला, ज्यात म्हणजे आम्ही ओबीसीत पण नव्हतो तरी आम्हाला ओपन मध्ये असून फ्री नंबर लागला आमचा.
हा. हा. ते छान ताई.
ज्या राखीव जागेमध्ये चारच जागा राखीव असतात, त्यात माझ्या मुलाचा नंबर आला.
छान छान.
हा मोठा अनुभव आला आम्हाला.
हा हा. आणि
आणि दुसरा एक अनुभव असा होता, त्याला आता झाले 7-8 महिने झाले त्या गोष्टीला.
बर.
मिस्टर आमचे पोल्ट्री फार्मिंगचं काम करतात ना, पोल्ट्री फार्मिंगचं, तर त्यात आम्ही स्वतः एक पोल्ट्री चालवायला घेतलेला होता.
हा हा हा. बर बर.
मग त्यात असं झालं की शेवटच्या क्षणाला पण असं वाटत म्हणतात ना, शेवटच्या क्षणाला बी चमत्कार होतो.
काही घडू शकतं, काही घडू शकतं.
हो, तर म्हणजे उद्या परवा आमचं बॅच जाईल, म्हणजे हे कोंबड्या जातील, तोपर्यंत आम्हाला अपेक्षा नव्हती की आम्हाला काही मिळेल यातनं आमच्या कष्टाचं मेहनतीचं.
हं. हं. हं, हं. हं, हं.
पण त्या 4-5 म्हणजे आम्ही दादांनी मी याला पाहिला होता व्हॉट्सअपला उपाय, तो केला.
हं. हं.
मिस्टर घरी आले, नाराज झाले.
काय उपाय केला ताई?
त्यात आपलं
पोल्ट्री फार्मसाठी कोणता उपाय केला?
त्याला काचेची बरणी घेतली आहे, त्यात उडदाची डाळ आणि त्यात एक लोखंडी खिळा ठेवायचा.
हा. हं. हं, हं, हं.
त्यात आपलं स्वामींचं नाव वगैरे घेऊन ते तिथं ठेवायचं धंद्याच्या जागेला.
हा तोडगा केला तुम्ही?
हो, तो तोडगा केला.
हा.
तर
किती दिवस केला?
म्हणजे 4-5 दिवसांनी जाणार होते पक्षी आमचे.
नाही, हा तोडगा एकच दिवस केला?
हो, एकच दिवस ठेवायचा फक्त तिथं.
हा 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 हा.
आपले धंदा जिथं उद्योग व्यवसाय असतो ना आपला, तिथं त्या जागेला ठेवून द्यायचं फक्त.
हं, हं. हं,
तो केला तर म्हणजे जिथं 1 रुपयाची पण अपेक्षा नव्हती आम्हाला, तिथं आम्हाला 1,87,000चा चेक बसला.
बर. अरे वा, किती छान ताई, फायदा फायदा झालाय की.
हो हो, खूप तो अनुभव खूप मला शेअर करू करू झालाच नाही, पण आज स्वामींच्या कृपेने आता मुलाचाही अनुभव सांगायचा.
हां हां. छान. झालं झालं. की जे तुमच्या स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं ते घडून गेलं.
हो, म्हणजे आम्हाला काही दुसऱ्यांना सुद्धा वाटत नव्हतं की त्यात मिळेल.
अशक्य
जे डॉक्टर लोक यायचे विजिटला वगैरे तिथं,
अशक्य शक्य करून दाखवलं.
अशक्यही शक्य झालं तेव्हा स्वामींच्या कृपेने.
हो, ठीक आहे, ठीक आहे ताई.
हो.
आणखी मुलासाठी तुम्ही कोणता तोडगा केला होता?
तो हनुमान मंदिरात जाऊन चारमुखी दिवा लावतो आणि हनुमान चालीसा वाचतो.
स्वतः मुलगा?
हो, स्वतः मुलगा.
हां.
आणि मिस्टरांना महादेवाच्या सेवा दिलेल्या आहेत. मला म्हणजे आम्हाला पितृदोष सांगितलेला होता दादांनी, मग त्यात आम्हाला सगळ्यांना सेवा दिलेल्या आहेत.
पितृदोषासाठी काय केला ताई?
पितृदोषासाठी महादेवाच्या पिंडीवर 1 चम्मच मध, परत काळे तीळ 1 चम्मच आणि 1 लोटा पाणी अर्पण करायचं. आणि त्यानंतर 1 लोटा चांगलं पाणी टाकून ते पाणी अडवायचं, ते तीर्थ म्हणून घ्यायचं.
घरातल्या सगळ्यांनी?
हो.
हो हो, बरं, ठीक आहे. आणखीन काय केला सेवा?
आणखीन मी म्हणजे 11 वेळा मला स्वामी समर्थांचं जप करायला लावलाय, 11 माळी. आणि घोरक अष्टक 21 वेळा वाचायचं. ते घरातल्या घरात.
म्हणजे तुम्हाला चांगलाच अनुभव आला ताई. मिस्टरांनी सेवा कशासाठी केली मिस्टरांनी सेवा?
हो हो. हेच पितृदोषासाठीच. ते म्हणजे ड्रिंक वगैरे करत होते ना,
आता ड्रिंकचं कसं आहे?
बंद झाला आता, नाही काही.
त्याच्यासाठी काय सेवा केला तुम्ही?
तीच सेवा दिलेली, महादेवाचीच दिलेली होती त्यांनी.
हे काळी तीळ आणि पाणी.
हा हा हा.
किती छान ताई, म्हणजे सगळे प्रॉब्लेम तुमचे सुटले.
हो हो, बऱ्यापैकी सगळे सुटले, अजून थोडे बाकी आहेत, पण स्वामींच्या कृपेने होईल ते पण हळूहळू, तेवढा विश्वास आहे.
हो. आता हा. हो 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 हो. नाही ते सगळे 100% काय होणार नाही, पण हळूहळू घडी बसतच जातील.
हो हो, कारण हा आता आम्हाला फक्त 15 दिवस झालेले, जास्त दिवस नाही झाले.
हा, तुम्हाला अनुभव येतीलच. हा, बघा बघा. आणि मला आणखीन एक सांगा ताई, आता वातावरण सगळीकडे तुमच्या कानावर काहीतरी गोष्टी ऐकायला येतात.
हो हो.
हा, त्या संदर्भात दादांच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
दादांच्या बद्दल म्हटलं तर दादांच्या बद्दल पूर्ण विश्वास दादांवर, म्हणजे सख्या भावासारखाच विश्वास दादांवर ठेवावा सगळ्यांनी. भोंदू बाबांच्या याच्यात पडण्यापेक्षा आपण आपल्या दादांसाठी आपण पण काहीतरी करू असं मला वाटतं वैयक्तिक.
छान छान. काय करावं असं वाटतं ताई तुम्हाला?
आपणही दादांना काहीतरी मदत म्हणून द्यावं. दादा जर का आपल्यासाठी एवढं करून दाखवतायत.
तुम्ही होम हवन वगैरे केला होता का ताई?
हो हो, केला होता.
किती छान सांगा, म्हणजे हवन केल्यानं तुम्हाला फायदा होतो.
हो हो, झाला झाला.
म्हणजे इतरत्र अनेक पैसे घालवण्यापेक्षा आपलंही थोडक्यात होतं.
बाहेर म्हटलं तर 30-30, 35-35 हजार रुपये लोक मागतात.
बघा ना, बघा ना.
आम्हाला स्वतःला अनुभव आलेला 30,000 रुपये.
हा, सांगितलं होतं.
हो, 30,000 रुपये. हो, पण नाही, आमचा तिथं भरोसा नाही बसला.
बरं.
आपलं जिथं आहे तिथं आपल्या स्वामींवर भरोसा आहे तेवढंच भरपूर आहे आपल्याला.
बर, इतर महिला सेवेकरी आहेत आपल्या ग्रुपला, पुरुष सेवेकरी आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल ताई?
हो, त्यांना मी तेच सांगते, दादा जी सेवा देतात ती तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, तिथं फळ नक्कीच मिळेल तुम्हाला. बाहेर पैसे घालूनही काही उपयोग होत नाही.
तिथं दादांची सेवा करत असताना, तोडगे करत असताना तुम्हाला भोंदूगिरी काय वाटते का ताई?
दादा नाही नाही नाही, काहीच नाही, फोनदुगिरी काहीच नाही. दादांना त्याबद्दल उलट मी दादांना मी माझ्यातर्फे बोलली, दादा माझी परिस्थिती सुधारली तर मी फुल नाही तर फुलाची पाकळी मी देईन म्हणजे देणार तुम्हाला.
बरं. ताई, कारण दिलेल्या शब्दाला जागलं पाहिजे ना.
हो, नाही नाही, मला माझ्या मनासारखं म्हणजे आमचं त्यात एकाने फसवलेलं आहे पैसे वगैरे घेऊन. तर लोन वगैरे दादांनी सांगितलंय ते पण होईल, तो पण देईल तुमचे पैसे परत आणून म्हणून.
पण काही महिलांचं असं मत असतं की हवन केल्यानं कुठे काय प्रश्न सुटतात का?
माझे ते नाही नाही नाही, होतं होतं, मला तर अनुभव आला.
तुम्हाला अनुभव पाहिजे.
आता जे काम आमचे होत नव्हते ते मार्गी लागतायत ना. जिथं आता मुलाचंही आम्हाला वाटत नव्हतं फ्री होईल असं. आता मुलाचं प्रायव्हेटला घेतलं असतं आम्हाला 1 लाख रुपये खर्च होता आज.
आणि ताई, काही महिला असं दादाबद्दल अपशब्द पण वापरतात, ते योग्य आहे का?
नाही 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 नाही, योग्य नाही. दादा म्हणजे दत्तगुरूंचाच अवतार आहे म्हणायचं. दादांनी त्यावेळेला जो मला शब्दांनी आधार दिलाय ना, तो कदाचित माझ्या घरच्यांनी सुद्धा मला दिलेला नाही.
हा, मानसिक आधार महत्वाचा असतो, ते लाख मोलाची गोष्ट बोलला तुम्ही.
हो हो, कारण दादा बोलले, ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही होणार नाही. मला भीती वाटत होती रात्रंदिवस की काहीतरी होईल का बाबा, अनर्थ होतो की काय असं वाटायचं.
मी तुमच्या पाठी.
दादा बोलले, माझ्यावर तुमच्या भावावर भरोसा आहे ना ताई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यावेळेला मला ते शब्द लाख मोलाचे होते. मला किती आधार मिळाला मलाच माहिती आहे ते शब्दात.
आणि आणि ताई, अनेक असं मला ऐकायला येतं की दादा ताई आणि आईच म्हणतात, हे योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे, ताई आणि आईच म्हणणार ना.
पण काही महिला अशा म्हणतात की जन्म देणारीच आपली फक्त आई असते, दुसऱ्यांना आई म्हणायचं नाही. हे बरोबर वाटतं तुम्हाला?
आता स्पष्ट म्हणतात की परस्त्री माते समान आहे.
हो.
कुठलंही असू दे, वय कुठलंही असू दे, जरी दादांपेक्षा लहान असली मोठी असली तरी ती आई असू शकते.
हो, असू शकते ना.
हा.
100% बरोबर बोलला ताई. धन्यवाद, तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. खूप आम्हाला पण तुमचा अनुभव ऐकून आनंद झाला, तर तुम्ही एका दगडात खूप पक्षी मारलेला आहात. लक्षात घ्या, खूप तुम्हाला अनुभव चांगलेले दादांच्या सेवेमुळं आम्ही हा तुमचा अनुभव शेअर करतो ताई.
हो हो.
धन्यवाद.
हा, श्री स्वामी समर्थ.